बीडमधल्या पिंपळनेरमध्ये नारळी सप्त्याचा सांगत्याचा कार्यक्रम झालाय, ज्या ठिकाणी लाखो भाविक एकत्रीकरण यायचं, मात्र तोच मंडप जो आहे तो आता सध्या पूर्ण खुला खुलासा दिसतोय. याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पिकं होती, ती पिकं काढली गेली आहेत आणि हा सांगत्यापर्यंतचा कार्यक्रम जे आहे ते वेगवेगळे या ठिकाणी कार्यक्रम पार पडलेत. आणि माझ्यासोबत पिंपळनेरकर आहेत. महाराष्ट्रामध्ये हे पिंपळनेर गाव जे आहे ते या ठिकाणी नारळी सप्त्यामुळं गाजलं गेलंय. जिव्हाळ्याचा विषय हा नारळी सप्त्याचा होता. प्रत्येक महाराष्ट्रातून विविध कानाकोपऱ्यातून आलेला भाविक या नारळी सप्त्याला भेट देऊन गेलाय. आणि माझ्यासोबत अंतिम टप्प्यामध्ये आता सांगत्याचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर गावकरी बोलण्यासाठी आहेत. दादा, आता नाही टाळ वाजणार आहे, नाही मृदंग वाजणार आहे, काय प्रतिक्रिया आता?
आता आपल्या पिंपळनेरमध्ये जो सप्ताह झाला तर याच्यामध्ये सर्व गावकऱ्यांनी, त्यात महिला असतील, लहान मुलं असतील किंवा जे काही राजकीय लोक असतील किंवा आमचे जे नोकरदार वर्ग आहे यांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं. सगळं म्हणजे गट तट सोडून सगळ्यांनी एकत्र येऊन सगळं काम केलं.
जे नारळी सप्ते होतात ते सगळ्या जाती धर्मांना एकत्रीकरण करण्यासाठी होतात. हाच उद्देश जो आहे तो या नारळी सप्त्याचा पूर्ण झाला असं म्हणावं लागेल.
आमच्या गावात 18 पगड जातीचे लोक आहेत, परंतु ह्या लोकांनी महिला असतील, लहान मुलापासूनची पार म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वांनी ह्या सप्ताहात अगदी तन मन धन सगळ्या प्रकारची मदत करून काम केलं. मुस्लिम समाज असन, म्हणजे असं एकही माणूस बाहेर राहिला नाही. ते एकजुटीने ह्या सप्त्यामध्ये काम करून सप्ताह सक्सेस करून दाखवलेला आहे.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक एकत्रीकरण येतील, आनंदाच्या वातावरणामध्ये हा सांगता जणू काय एका घंट्याचा झाला असं वाटल्यासारखं स्थानिकांना वाटलं, अशा प्रतिक्रिया आम्हाला मिळाल्या. एवढं एकत्रीकरण लोक येतात असं वाटलं होतं?
हो, नक्कीच. भगवानगडाचा सप्ताह हा, ही ताकद भगवान बाबांची ताकद आहे. तर भगवान बाबांच्या सप्त्याला एवढी लोक एकत्र येतील याच्यात कसलीच शंका नव्हती आमच्या मनात.
ज्या ठिकाणी आपण उभा आहेत या ठिकाणी पिकं होते, पिकं जशाच तशी लोक बाजूला सारतील आणि त्यानंतर या ठिकाणी मंडप तयार होईल. एवढी ऊर्जा, एवढी उत्सुकता या सप्त्याची लागली होती. हे चित्र असंच पाहायला मिळेल अशी अपेक्षा तुम्हाला पण होती?
हे पहा, महाराज गेली 10 दिवसापासून इथं एकदा आले होते आणि पिकं उभं असताना सगळे गावकरी म्हणले आम्हाला पिकाचे काहीही म्हणजे सगळं गडावर जी जनावर असतील त्यांना दिले आणि सगळे गावकरी गेली 10 दिवसापासून सतत अहोरात्र लहान थोर जी कोणी मंडळी असेल त्यांनी अहोरात्र कष्ट करून हा सांगता व्यवस्थित पार पडलेला आहे. जय हरी.
खरं पाहिलं तर या ठिकाणी पिंपळनेर हे गाव महाराष्ट्रामध्ये गाजणार आहे. जसं की मनोज कायंदे आमदार आले होते, या गावाला जे काही आवश्यकता असेल, मग ते सभागृह असो किंवा विकास कामासंदर्भातचा उद्देश असो, जे कमी आहे त्यासाठी आम्ही आवाज उठवायला तयार आहेत. काय वाटतं तुम्हाला, सरकारनं काय द्यायला पाहिजे या गावासाठी?
या गावासाठी आम्हाला शासकीय काही पाहिजे नाही. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. आमच्या वाडवडिलाचं स्वप्न होतं. आमच्या गावाला वामनभाऊचा सप्ताह झाला होता, त्याला 63 साली झाला होता. तो आम्ही लहान असताना आम्हाला कळतो. आमच्या आईवडिलाची आणि आमच्या पंचक्रोशीची ही आशा होती की भगवानगडाचा सप्ताह हा आम्हाला मिळावा. हे आमच्या या गावचं उद्दिष्ट होतं. एक हे होतं आणि ते इथं पूर्ण झाली.
आता ते पूर्ण झालंय स्वप्न.
हे स्वप्न आमचं पूर्ण झालंय. आणि आमच्या
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, आनंदाच्या वातावरणामध्ये हा सप्त्याचा सांगता झालाय आणि आता कुठंतरी मनाची एक वेगळी भावना या ठिकाणी निर्माण होत असल्याचं पाहायला मिळतंय. कारण की रात्रीच्या दरम्यान भजन आणि भोजन या दोन्ही गोष्टीवर जे फोकस ग्रामस्थांचं असायचं आता ते इथून पुढं नसणार आहे आणि आलेल्या दरम्यान या प्रतिक्रिया मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Surya media, Beed, Pimpalner.